तर मंडळी, स्वागत आहे तुमचं निर्विवाद वर्चस्व या चॅनेलवर. उद्या दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक भव्य दिव्य मोठ्या बक्षीस स्वरूपाचे मैदान हे आमदार केसरी मौजे वडगाव, तालुका कराड या ठिकाणी पार पडणार आहे. या मैदानाचे बक्षीस स्वरूप हे तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल. या मैदानात अनेक नामवंत नंदी येणार असून त्यातील आपण काही नंदींचे पैरे सांगणार आहोत. तर मंडळी, या मैदानात सर्वप्रथम संभाजीनगरचा लखन या नंदीचा पायरा हा शंभर टक्के अर्जुन संगे फिक्स आहे. या जोडीला सुपरफास्ट स्पीड लागतो व लागणार आहे. तसेच पुढील नंदी म्हणजे वडकीकरांचा सध्या टॉपमध्ये पळत आहे असा सुंदर उर्फ कॉकटेलचा पायरा हा सध्या टॉपच हत्यार म्हणजे शिरसवडीची रायफल याच्या संगे फिक्स झाला आहे. त्यानंतर अखंड महाराष्ट्राची शान दशम हिंद केसरी बकासूरचा पायरा हा अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी घोटकरांचा सर्जा हा असणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपला चॅनेल निर्विवाद वर्चस्वला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.